या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
इंद्रायणी प्रदूषण मुक्त व्हावी म्हणून राष्ट्रवादीच्या वारकरी आध्यात्मिक आघाडीनं आळंदी येथील ज्ञानेश्वर महाराज मंदिरासमोर महाद्वारात बेमुदत उपोषण केलं होतं. या उपोषणाची सातव्या दिवशी लेखी आश्वासनामुळे समाप्ती करण्यात आली. माजी आमदार पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष जगन्नाथ शेवाळे, आमदार अशोकराव पवार यांच्या हस्ते फळांचा रस देत उपोषणाची समाप्ती करण्यात आली. यावेळी उपोषणकर्ते महाराष्ट्र प्रदेश वारकरी आध्यात्मिक आघाडी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष हरिभक्त परायण मोरे, उपोषण करणारे मुबारक शेख, माजी नगराध्यक्ष बबनराव कुऱ्हाडे, माजी नगरसेवक डी डी भोसले, माजी सभापती श्रीधर कुऱ्हाडे, शिवसेना नेते उत्तम गोगावले, आळंदी शहर राष्ट्रवादी शरद पवार गट अध्यक्ष विलास कुऱ्हाडे, माजी नगरसेवक आनंदा मुंगसे, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर गुळुंजकर, दत्ता साबळे, उपोषण करणारे राजू इनामदार यांसह आळंदीकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या आघाडीच्या लोकांनी जे त्या ठिकाणी उपोषण केलं तर आमच्या आघाडीचे पाच सदस्य त्याच्यामध्ये त्या कमिटीमध्ये असणार आहेत, एक्झिबिशनच्या कमिटीमध्ये, आणि यांच्या सल्ल्यानुसार आणि यांच्या मार्गदर्शनानुसार पुढची कामं चालणार आहेत. जी कामं होतील, जो फंड वाप म्हणजे ज्यांनी ही भागवत धर्माची पताका हातामध्ये घेतलेली आहे, खांद्यावरती घेतलेली आहे, ते हे दोन्ही शक्ती आणि भक्ती मिळून हे कार्य निश्चितपणे तडीस जाणार आहे. कामामध्ये वारकरी हे रक्षकासारखं लक्ष देऊन असणार आहे, त्याच्यामुळं एक पैसाही त्याच्यामध्ये अपार होणार नाही. उलट पक्षी असलेला निधी हा चांगल्या प्रकारे युटिलाइज होईल आणि प्रसंगी जर श्रमदानाची गरज पडत असेल तर आमचे ठिकाण आणि लक्ष या वारकरी संप्रदायाच्या संघटनेतील गावोगावच्या कार्यकर्त्यांचा असेल. सरकारी पातळीवरती इतर ठिकाणी जी कामं चालतात, जी दुर्लक्षित होतात, त्या पद्धतीने निश्चितपणे तडीला जाईल आणि तडीला नेल्याशिवाय हा वारकरी आणि म्हणजे पक्षाचा वारकरी आणि समाजाचा संप्रदायाचा वारकरी, हे दोन्ही वारकरी, हे पक्षाचा वारकरी म्हणजे आमचा पक्षाचा कार्यकर्ता.
आघाडीच्या अ, कार्यकर्त्यांनी या ठिकाणी इंद्रायणी प्रदूषणबाबत सात दिवस सुमारे उपोषण केलं. इथून मागच्या काळामध्ये भरपूर उपोषणही झालीत, परंतु सरकारने वाटण्याच्या अक्षता दाखवल्यात. या ठिकाणी यशस्वी झाले उपोषण असं सांगितलं जात आहे. आपण पाहूयात, आपल्याकडं या ठिकाणी आहेत अ, माजी अ, आमदार साहेब अ, जगन्नाथ बापू शेवाळे. आपण त्यांना विचारूयात. बापूसाहेब, नेमके काय परिस्थिती आहे? इंद्रायणी माता प्र प्रदूषणबाबत असलेलं उपोषण आपण म्हणता सक्सेस झालेलं आहे, परंतु इथून मागच्या काळामध्ये पण भरपूर उपोषणं झाली, परंतु सरकार गांभीर्याने घेत नाही अशी परिस्थिती आहे. आपण काय सांग?
सरकार गांभीर्याने घेत नाही म्हणूनच हे उपोषण पंधरा तारखेपासून या ठिकाणी सुरू होतं. याची तीव्रता लक्षात घेता शासनाने पंचवीस तारखेला आमच्या सर्व उपोषणकर्त्यांच्या सर्व मागण्या मान्य करून पंचवीस तारखेला पिंपरी चिंचवडच्या कमिशनर साहेबांनी या प्रश्नावरती मिटिंग बोलवलेली आहे. आजपर्यंत जे निधी यासाठी पडलेले आहेत आणि पडले म्हणजे टाकलेले निधी युटिलाइज झालेले नाहीत, तर योग्य पद्धतीने त्याचा वापर व्हावा.
एवढ्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात उपोषण होत आहे. आपल्याबरोबर दुसरे आमदार अशोकराव पवार साहेब पण आहेत. आपण विचारूया, आमदार साहेब काय सांगाल, ज्यावेळेस उपोषण होतं त्यावेळेस हे इंद्रायणी मातेचं पाप अजून उड उधारून येतं आणि ही लोकं जास्त प्रदूषण करतात असा आळंदीकरांचा अनुभव आहे. इथून पुढच्या काळामध्ये जर तशी परिस्थिती झाली तर प्रशासकीय यंत्रणेवर गुन्हे दाखल होतील का, किंवा आपण काय सांगाल?
यात महत्त्वाचं असं आहे की मागच्या वेळेला असाच एक मुद्दा विधानसभेत मी मांडला होता लक्षवेधीद्वारे की पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनची काही जबाबदारी, ती जबाबदारी कोणती त्यावेळेला मी दाखवून दिली त्यांना. इंद्रायणी आणि भूषण नाही, ते देशाचं भूषण आहे इंद्रायणी. कारण माऊलीच्या ह्या पवित्र अशा स्थानी जर ती नदी आपण सगळे मिळून स्वच्छ करू शकलो, शुद्ध करू शकलो तर कितीतरी मोठे आशीर्वाद त्या माऊलींच्या रूपानं आपल्याला मिळणार आहे. म्हणून निश्चितपणे आम्ही ते भीमा नदीत याचं पाणी येतं. वरचं पाणी तुम्ही प्रदूषित केलं आहे, त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. आणि म्हणून नदीकाठच्या गावांचं पिण्याचं पाणी खराब झाले त्या ठिकाणी आरो मशीन बसवायसाठी आम्हाला सुमारे सतरा कोटी रुपये पाहिजे. आणि त्यावेळेला त्या लक्षवेधीद्वारे सतरा कोटी रुपये पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनने आम्हाला नदीकाठच्या गावांना दिलं. आज नदीकाठची गावं चांगलं पाणी, शुद्ध पाणी, स्वच्छ पाणी प्यायला मिळते म्हणून ते आनंद आहे. त्याच पद्धतीनं आता ही जी मोहीम आहे या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली इंद्रायणी नदीचं शुद्धीकरण करण्याची प्रक्रिया आमच्या या आघाडीच्या आदरणीय मोरे साहेब जे अध्यक्ष आहे राज्याचे त्यांच्या नेतृत्वाखाली इथं सुरू आहे. आदरणीय माजी आमदार शेवाळे बापूंनी आपल्याला विषय विषेद केलेला आहे आणि एक मीटिंग पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनवर लावलेली आहे. त्यावेळेला याचा अभ्यास करून याचा कसा मार्ग निघेल हा प्रामाणिकपणे प्रयत्न या वारकरी संप्रदायांना सगळ्याला बरोबर घेऊन आम्ही निश्चितपणे
सहा कंपन्या या दोषी आढळल्या होत्या. मागच्या काळामध्ये सुद्धा कलेक्टर स्तरावर बैठका पण झाल्या आणि त्या सहा कंपन्यांवर गुन्हाही दाखल करण्याच्या प्रक्रिया सुरू झाल्या, परंतु पुन्हा इंद्रायणी फेसाळली गेली. तर आपण या पुढच्या बैठकीमध्ये त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत किंवा त्या कंपन्यांबाबत विशेष असं काही निर्णय घ्यायला लावणार आहात का?
निश्चितपणे आपण गुन्हे दाखल करण्याऐवजी यांना प्रेमानं सांगू, बाबा रे तुम्ही आता हे सांडपाण्याची व्यवस्था करा, मग त्यासाठी एस टी पी प्लॅन्ट लागत असेल तर त्या त्या कॅपॅसिटीचे बसवा, अशी त्यांना विनंती करून त्यातनं मार्ग काढू. गुन्हे त्यांच्यावरती दाखल करून फारसा विषय सुटेल असं मला वाटत नाही, परंतु त्यांना वरिष्ठांच्याकडनं त्या कंपनींना व्यवस्थितपणे समज देऊन काही.
इंद्रायणीबाबत वारकऱ्यांच्या नव्हे तर प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या भाविक भक्तांच्या भूमिका या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. ही जर अशीच प्रदूषित राहिली तर हे पाप, हे इंद्रायणी माता प्रदूषित करण्याचं पाप कुठवर सहन करणार, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. महाराष्ट्र शासन नक्कीच याबाबत दखल घेईल. मी आज चोवीस ताससाठी आरिफ शेख, आळंदी देवाची.
न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.